मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आहोत आत्ता सध्या पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील वासुंदे या गावामध्ये आणि मित्रांनो, आपल्या समवेत आहेत, आज तुम्ही पाहिलंच असेल की महाराष्ट्रातलं सर्वोत्कृष्ट मैदान ज्यांनी संपन्न केले ते म्हणजे अविनाशभाऊ सोनवणे. अतिशय सुंदर असं मैदान त्यांनी संपन्न केलं. त्यांच्याशी आपण खास बातचीत करणार आहोत. भाऊ, नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल भाऊ, कशा पद्धतीनं तुम्ही या मैदानाचं आयोजन नियोजन केलं होतं? ज्या पद्धतीनं तुम्ही आयोजन नियोजन केलं त्याच पद्धतीनं आज मैदान पार पडलं.
तर मी सर्वांचा आभारी आहे. बा बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष नितीन आबा शेवाळे, त्याच्याचबरोबर सचिव पैलवान विलास देशमुख, त्याच्याचबरोबर बारामती बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष आबा मदने यांचाही सगळ्यात आभारी आहे मी. मला विश्वास नव्हता की एवढं मोठं ग्राउंड केलं आहे मी आणि ते कुठं गालबोट न लागता हे पूर्ण झालं, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी. त्याचबरोबर असं झालं की कालपर्यंत एक्केचाळीस, सकाळी एकोणीस तारखेपर्यंत फक्त एक्केचाळीस नोंदी होत्या. मी स्वतः भेट होतो की एवढं मोठं ग्राउंड तयार केलं आहे, आता कसं होईल, काय होईल, किंवा ग्राउंड कोणत्या पद्धतीत आपण हे करणार, अठ्ठेचाळीस बक्षीस आहे. सगळ्यात प्रथमतः मी तर सगळ्या बैलगाडी मालकांचा विचार केला होता की जास्तीत जास्त बैल गुलालात राहतील, त्यांना प्रोत्साहन मिळेल, त्यासाठी मी एवढं मोठं मैदान घेतलं होतं. पण शेवटी मैदान हे रीतसर झालं, कोणीही ऑब्जेक्शन घेतलं नाही, स्वच्छ झालं, निर्मळ झालं. त्यामुळे परत मी एकदा सर्वांचा आभारी आहे.
अं, दादा, अं, तुम्ही अचानक बैलगाडी शर्यत क्षेत्राकडे कसं वळाला?
आता हा खूप मजेदार किस्सा आहे. मला ह्या क्षेत्रातलं काहीसुद्धा माहिती नव्हतं. एक दिवशी मी असंच माझे दोन मित्र आहेत त्यांच्याबरोबर ते मैदान बघायला गेल्यानंतर मलाही तो छंद लागला. त्याच्यानंतर ठरवलं, त्याच दिवशी ठरवलं की बाबा आपण एक मैदान घेऊ, असंच थोडासा एक प्रयत्न करू म्हणून. आणि त्या मैदानात एवढा मोठा प्रयत्न होईल हे मला या गोष्टीवरती विश्वासच बसत नाही.
आज अ, कशा पद्धतीने तुम्हाला तुमची जी आयोजन नियोजन करणारी टीम आहेत, सगळे जे तुमचे कार्यकर्ते आहेत, कुणी कशा कशा पद्धतीचं सहकार्य केलं?
कोणत्याही गोष्टीचं भान न बाळगता माझ्या सर्व मित्रपरिवाराने इतकी मेहनत घेतली आणि ती मेहनत कुठेतरी एकदम यशस्वी ठरली. खूप म्हणजे खूप मेहनत घेतली. फाटी तयार करणे, मैदान तयार करणे, त्याच्याचबरोबर लेवलिंग करणे, रोलरनी लेवलिंग करणे, कुठं खडा स्वतः एवढ्या उन्हाचं आता एवढं टेम्परेचर अडतीस चाळीस, त्याच्यामध्ये माझ्या सर्व मित्रपरिवाराने उभं राहून दिवसभर असं घरचं किंवा मी भरवले अशा उद्देशाने त्यांनी स्वतः एवढ्या उन्हात दगडी गोळा केली, झाडं असतील, पाण्याचं व्यवस्था असेल, सर्व एकदम सुसज्ज नियोजन केलं त्यांनी.
तर आता भाऊ, आज कुणी कुणी क- तुमचे जे जुना मित्र परिवार आहे, तुमचे नातेवाईक असतील, पै पाहुणे असतील, तुमचे अ, तुमचा जनसंपर्क फार मोठा आहे, अ, दौंड तालुका असेल, अ, पुण्यामध्ये असेल, तर कोणी कोणी हजेरी लावली आज मैदानाला, कोण कोण उपस्थित होतं?
खूप खूप मोठे लोक आले.
अ, बारामती मतदारसंघाच्या खासदार सुप्रियाताई सुळे, तसेच माजी आमदार दौंड तालुक्याचे रमेश आप्पा थोरात, आप्पासाहेब पवार, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष, बरेचसे लोक, मोठे मोठे लोकांनी हजेरी लावली. मै मित्रपरिवार तर अगदी असा की गावचं यात्रा असल्यावानी मैदान मैदानामध्ये उपस्थित होते.
या माळरानावरती महादेवाची नंदींची पाय लागतील आणि जबरदस्त असा बैलगाडी शर्यतीचा थरार दौंड, त्याचबरोबर आपला पुरंदर तालुका, बारामती तालुक्याच्या या बॉर्डरवर असणाऱ्या परिसरामध्ये पार पडलेलं आहे. काय जाताना लोक काय म्हणत होती, बैलगाडी मालक बक्षीस वाटप करत असताना कशा पद्धतीनं तुम्हाला प्रतिक्रिया व्यक्त करत होतं?
अगदी इतकी खुश होती. प्रेक्षक वर्ग असेल, बैलगाडी मालक असतील, आने आल्याला पै पाहुणा असेल, माझा मित्रपरिवार असेल, अगदी आमच्या तालुक्यामध्ये असले मैदान वगैरे किंवा बैलगाडा शर्यत ही बऱ्याचशा लोकांना माहिती नाही, त्यामुळे इतके उत्साही होते जाताना. इतकं मला त्यांनी शाबासकी दिली की आम्ही आजपर्यंत असं बघितलं नाही, एवढ्या उन्हात तुम्ही लोकांचा विचार केला, बसायला तुम्ही स्टँड दिले सगळ्यांना, बॅरिकेड केले, सु सुरक्षेचं सगळे काळजी घेतली, पाण्याची काळजी घेतली, अगदी खूप खूप शाबासकी दिली पाटणीवरती.
त्याचबरोबर एक मनामध्ये तुम्ही मध्यंतरी दोन तीन दिवसापासून फोन करत होता की कसं, म्हणजे मनामध्ये थोडीशी भीती होती, ती भीती आता निघून गेली का बैलगाडी शर्यतीच्या संदर्भातली आयोजन नियोजनाची?
हां, आग अगदी भीती निघून गेली. कालपर्यंत मला भीती वाटत होती, जर समजा कमी गाडी झाली तर आपण कसे अरेंजमेंट करणार, आपल्याला माहीत नव्हतं.
हां,
फक्त आता आपण पावती घेत होतो, ती पावती पुढं काय करायची, त्याच्या बाबतीत कोण हे घेणार, कोण गट काढणार, ह्याची आयडियाच नव्हती आपल्याला कशा पद्धतीत असतं. समालोचकांनी इतकं जबरदस्त काम केलं. त्याचबरोबर बाप्पूंनी सुट्टी, बाप्पूवर असणारे माझे देऊळगावचे सोनपीरवाडीचे जे काय मित्रपरिवार होता त्यांनी अगदी जणू काय असं सांगून बैल सोडले तर अशा गाड्यावरती आल्या. त्याच्यानंतर वरती जी होती लक्ष फॅन क्लब कारकिलची जी माझा मित्रपरिवार होता, त्या पोरांनी तर इतकी मेहनत घेतली की निकालावरती मी बरे बरेचसे व्हिडिओ बघायचो की बाबा कसं असेल, काय असेल, म्हणजे अगदी खोटं बोलत नाही, अगदी प्रामाणिकपणात म्हणतो की जर कोणी जरी म्हणलं ना की हा होता आहे बैलगाडी क्षेत्र, मी म्हणाल ते ऐकायला तर आपला संबंधच नव्हता. पण माझे जे जे निकाल रेषेवरती मित्र होते, जी पोरं होती माझी, अगदी इतकी मजेने काम करत होती की त्यांना कुठं भूक लागली ह्याचं भान नव्हतं, किंवा तहान लागली याचं भान नव्हतं, कुठल्या गाडी कोणाच्या अंगावर जाऊन दिली नाही. बरेचसे व्हिडिओज बघितलेत मी की अंगावर गाडी गेली, लागले, मग त्याच्यानंतर त्या सम सगळ्यांची धावपळ होती. असलं कुठलंच नियोजन नाही, अगदी मला स्टेज सोडायची सुद्धा वेळ आली नाही.
विना अपघात शिस्तबद्ध पद्धतीचं मैदान पार पडलंय आज तुम्ही.
हो अगदी. आणि खरंच म्हणजे मी स्वतःला हे समजतो की यार खरंच इथपर्यंत इतकं आपण चांगलं मैदान घेतलं, सर्वांनी मला लय भारी मदत केली.
त्याचबरोबर अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष नितीन आबा शेवाळे असतील, महाराष्ट्र राज्याचे राज्य सचिव असतील पैलवान विलास देशमुख, त्याचबरोबर बारामती तालुक्याचे तालुका अध्यक्ष पैलवान बाळासाहेब मदने असतील, त्यांच्या जोडीला प्रसिद्ध निकाली पंच म्हणून नाना गरुड असेल, त्यांनी कशा पद्धतीने या सगळ्या टीमनं तुम्हाला सहकार्य केलं?
सगळ्यात पहिले तर मला ज्यावेळेस ग्राउंड घ्यायचं होतं ते माझे दोन मित्र आहेत तिथं, त्यांच्याशी मी चर्चा केली की बाबा अशा अशा पद्धतीत करायचं. आता ते मित्र जे आहेत ते इथंच आहे, सचिन चव्हाण आणि पिंटू चव्हाण, आता हे बैल मालकच आहे. मग यांनी काय आता मजेदार किस्सा असा की त्यांनी मला घेतलं, त्याच्यानंतर त्यांनी नाना गरुड त्यांना फोन केला की बाबा असे असे मित्र आहेत आणि आम्हाला पण इंटरेस्ट आहे, आम्हालाही मैदान भरायचं. अगदी तो माणूस दिवसभर कष्ट करून मैदान करून रात्री साडे दहा अकराला भेटायचे, साडे अकरा बारा वाजता आम्ही त्यांच्याकडे जाय तिथपर्यंत थांबायचो. त्यांनी सुद्धा त्यावेळेस हा माणूस चांगला आहे बाबा करेल, त्यांनी पण खूप मदत केली. आज तर दिवसभर उन्हात त्यांनी इतकं काम, तुषार तावरे झाले, बरेचसे त्यांचे मित्र झाले, भरपूर काम केलं. देऊळगावचे जे आता देऊळगावमध्ये सोनपेरवाडीचे जे माझा मित्र परिवार आहे त्यांनी राहू सु म्हणजे अगदी सुरळीत काम केलं. म्हणजे दोघांनी असं की बाबा वॉकी टॉकी बोलतात अशा पद्धतीत खालचा गाडी सोडायचा आणि वरचा निकाल द्यायचा, अगदी उत्तम. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आपलं साऊंड सिस्टीम ज्यांना दिलं होतं करे साहेब, अमोल करे, त्यांनी स्वतःचा त्यांचा अपघात झाला, त्यांच्या पायाला इजा असून बिचाऱ्यांनी चार वेळा ग्राउंडवर येऊन त्यांनी मैदानाचं सु एकदम सुरळीत स्वच्छ अगदी स्टेज असेल, बॅरिगेटिंग असेल, आज दोनशे दोनशे माणसं स्टेजवरती होती. म्हणजे विशेष करा ज्यावेळेस मोठे मोठे लोक आले त्यावेळेस असं वाटत होतं की काय अपघात घडू नये, पण एकदम परफेक्ट नियोजन त्यांचं, म्हणजे त्यांनाही शाबासकी द्यावी अशीच त्यांनी हे करून घेतलं.
नंबर टेकर असेल, फकी फकी फकीने नंबर टाकणार त्यांच्याविषयी काय,
नंबर टेकरनी सुद्धा स्वच्छ काम केलं एकदम, त्यांनी अगदी नंबर शेवटपर्यंत मैदानातून बाहेर आलो तरी त्यांचे नंबर दिसले. पण हां, मग त्याच्यामध्ये मला सगळ्यात आता सांगायचं झालं तर लाईव्हवाले असतील रणजित म्हणून, त्यांनी पण भरपूर सहकार्य केलं.
लाईव्हवाले असतील, ड्रोनवाले असतील, कशा पद्धतीने त्यांनी सहकार्य केलं?
स्क्रीनवाले बारामतीचे असतील, एस के स्क्रीन, त्यांनी भरपूर प्रोत्साहन दिलं किंवा त्यांनी व्यवस्थित काम केलं, भरपूर असं सो एकदम मस्त.
ज्या पद्धतीनं तुम्ही बैलगाडी शर्यतीचा बा पुकार दिला होता, मैदानाची पहिला पुकार झाला होता, नंतर बॅनर जाहीर झाला, ज्या पद्धतीनं माइंडमध्ये तुम्ही विचार घेतला होता अशा पद्धतीचंच मला मैदान करायचं आहे, तशाच पद्धतीचं मैदान झालं का?
अगदी आता लोक म्हणतील अरे हा जे मैदान झालं म्हणून हा काहीतरी बोलतोय, पण मला जसं मैदान पाहिजे होतं तसं मैदान झालं. पहिलं तर मला असं पाहिजे होतं की बसायला लोकांना सावली पाहिजे, प्रशस्त स्टेज पाहिजे, भरपूर बोंगे पाहिजेत, माझे स्वतःचे बॅनर, माझ्या मित्रपरिवाराचे बॅनर पाहिजेत. मी असे प्रत्येक व्हिडिओज बघायचे, यार कुठल्या ह्याच्यातमध्ये काय आहे, आपण काय नवीन केलं पाहिजे, आपण काय नवीन केलं पाहिजे. पण खरंच म्हणजे अगदी मस्त असं मैदान झालं. त्यांनी मला आता स्वतःला अशी एनर्जी झाली की पुढच्या वेळेस आतून अजून काय नवीन करता येईल, तशा पद्धतीने आपण प्रयत्न करणार.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज ज्या बैलगाडी मालकांनी या मैदानामध्ये सहभाग घेतला, अठ्ठेचाळीस बैलगाडी मालक गुलालास पात्र राहिले, त्यांच्या चेहऱ्यावरती तुम्ही बक्षीस वाटप करत असताना काय जाणवून आलं?
खूप आनंद होता, खूप म्हणजे खूप आनंद होता. अगदी क्वार्टर फायनल असेल, मेगा फायनल असेल किंवा मेन बक्षीस असतील, त्यातले जेवढे ज्यांनी ज्यांनी बक्षिसं घेतलेली अगदी खुश होते आणि मला स्वतः वैयक्तिक भेटून जायचे की सर तुम्ही मैदान भारी घेतले, भाऊ तुम्ही मैदान भारी घेतले, सगळ्या सुव्यवस्था झाल्या, मुक्कामाला आलेल्या लोकांची सुव्यवस्था झाली. तर पहिली वेळ होती, धावपळ झाली, आपल्याला माहिती नव्हती की आपण कोणत्या पद्धतीत काय करावं किंवा कुठं काय केलं पाहिजे होतं, कोणाकोणाला कुठं पाठवावं. पण नेक्स्ट टाईम ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच आपण मोठे निर्णय घेणार आहोत.
दादा, मला वाटतंय पहिल्यांदा मी बाईटला आलो त्यावेळेस मला तुम्ही म्हणला होता की दोन तीन प्रश्नच फक्त तुषार शेट विचारा. आज चांगलं बोलताय, दहा मिनिटाची बाईट होऊन गेली.
नाही, आता विषय बी गमतीचा आहे.
हां
मी पहिली तुमची बाईट घेताना मी तुम्हाला म्हणलं होतं फक्त माझं नाव विचारा आणि एवढंच बोला.
हां
काय झालं ह्या क्षेत्रामध्ये कॉन्फिडन्स एवढा आला की जे मी लोकांचं कष्ट बघितलेले आणि खरं तर मीच तुमचा आभारी आहे की तुम्ही मला बोलायला शिकवलं, तुम्ही मला बोलायला शिकवलं. मी मागच्या बी पहिली बाईट जी झाली आपली सतरा मार्चला, त्या टायमिंगला मी तुम्हाला म्हणलं होतं की मला मोजकाच प्रश्न विचारा, माझे मित्रपरिवार बोलतील. पण आज अगदी असं वाटतंय की मला तुम्ही चांगला तयार केला.
त्याचबरोबर दादा, हा सगळा एवढा मोठा आयोजन नियोजनाचा अट्टहास कशासाठी केला?
काय नव्हतं असं वाटलं होतं की बाबा मला जे पुढं मी भविष्यात जे करणार विद्यार्थी असतील, आता माझी काय जमीन आहे त्या जमिनीतला काय भाग मी त्यांच्यासाठी ठेवलेला आहे, म्हणजे ज्यांचे आई वडील बाबा एक्सपायर झालेत, वारलेले, ॲक्सिडेंटमध्ये वारलेले, कोणत्या आजाराने वारलेले, अशी मुलं मी स्वतः शिक्षणासाठी घेतोय.
हां,
म्हणजे अगदी माझ्या तीन मुली, ते तीन मुलींचं जसं शिक्षण करणार आहे तशा पद्धतीत मी त्यांचंही शिक्षण करेल, नावारूपाला करणार करणार शंभर टक्के करणार.
एक सामाजिक कार्याच्या दृष्टीने
माझं एक म्हणणं आहे की आपल्याला जसं माझ्या आईवडिलांनी माझ्यासाठी केलं तसं मी समाजाला काहीतरी देणं लागतं म्हणून. आणि हे बोलण्याचा विचार हे गोष्ट नाही आहे, पुढच्या महिन्यात मैदानातच तुम्हाला अनाउन्सिंग मिळेल की बाबा इथं भेट द्या, तिथं भेट द्या, सर्व गोष्टी करणार आहे. प्रत्येक माणसाने समाजाला काहीतरी देणं आहे, त्यातला आपण एक भाग आहे, आपण शंभर टक्के करणार. दहा बारा विद्यार्थी तरी माझे विमानात बसून बाहेरच्या देशात जातील, त्यांचं त्यांचं वैयक्तिक नाव लौकिक करतील, त्यांची पुढची पिढी तयार होईल. हा मी पण घेतलाय म्हणून हे घेतलेले सर्व मी एका कार्यक्रम घेतला. माझा ह्याच्यामध्ये काय राजकारणामध्ये जायचा किंवा राजकीय स्वतःचा हेतू वगैरे काहीच नाही. हा मुळात माझा खूप मस्त बिझनेस आहे, माझा बिझनेस खूप चाललेला आहे, माझा स्वतःचा सेट बिझनेस आहे. म्हणजे अगदी सांगायचं झालं मला काय कोणाकडे जायचं नाही की बाबा ह्या गोष्टी मला कमी आहेत किंवा मी ह्याच्यासाठी करेल काय, ह्याच्यासाठी काय करणार नाही. सर्व जे करतोय समाजासाठी करणार आहे आणि करत राहील.
करत राहणार.
माझ्या आईवडिलांनी जसं मला संस्कार दिले किंवा घडवलं, माझे भाऊ असेल, बहीण असतील, अगदी यांनी मला जसं लहानपणापासून जे सांभाळलं किंवा इथपर्यंत या स्टेजपर्यंत आणलं, त्यांचाही मोठा वाटा आहे. त्यांच्यामुळं ज्यां त्यांनी मला हे शिकवलं नसतं, घडवलं नसतं, मी इथपर्यंत नसतो. त्यानंतर माझ्या आयुष्यामध्ये काही हे जे माझे मित्र आहेत शरद पवार म्हणून, हे फुरसुंगीचे आहेत, हे चांगले नामांकित कंपनी, सिरम कंपनी, ह्यांनी मला आठ वर्ष झालं, दहा वर्ष झालं सॉरी, आमची मैत्री असेल, बंधुप्रेम असेल, त्यांचे सौभाग्यवती असतील, ह्यांनी मला भरपूर असं प्रोत्साहन दिलं की बाबा तू जे करतोय की माझ्या अगदी मुलासारखंच तू जे करतोय त्यात आम्ही आहे, तुला काय करायचं हे करायचं कर. मग पहिल्यांदा मला काही गोष्टींचा विरोध होतो, पण त्याच्यानंतर मी जे करतो आज अगदी त्यांची सर्व्हिस, म्हणजे माझं काय मी वैयक्तिक सांगत नाही, आज त्यांचं असं आहे की त्यांनी आता सव्वीस पंचवीस सव्वीस वर्ष सिरम कंपनीमध्ये नोकरी केली, त्यांच्या आयुष्यातली ही पहिली वैयक्तिक सुट्टी असेल म्हणजे सात ते पाचपर्यंत त्यांचं असं आहे की आत्तापर्यंत सात पाचला सुद्धा एंट्री नाही, पण माझ्या प्रोत्साहनासाठी आज त्यांनी अगदी सुट्टी घेतली. माझे आता हे दोन मित्र आहेत, पिंटू चव्हाण झालं आज झालं, त्याच्यानंतर संदीप झालं, सचिन चव्हाण झालं, हे जे माझे लहान लहान मित्र आहेत. नंतर हा भैया झाला. बऱ्याचशा पोरांनी असं खूप खूप मेहनत घेतली आणि कुठंतरी वाटतं की यार त्यासाठी खरंच ही माझ्यापर्यंत आली किंवा मी यांच्यापर्यंत पोचलो, मी तरी कुठंतरी चांगला माणूस आहे किंवा ही पोरं चांगली, त्यामुळे हा योग घडला आणि असा घडला की महाराष्ट्रात नाव झालं.
बरं, आता तुम्हाला असं म्हणजे आता तुमचं तर क्षेत्र चांगलं आहे, तुमचा परिचय जिल्ह्यात भरपूर आहे, पण जिल्ह्याबाहेरची म्हणजे राज्यभर तुम्हाला आता ह्या मैदानामुळे एक वेगळीच ओळख मिळाली. एक चांगले आयोजक, एक सामाजिक कार्य करणारे आयोजक आणि बैलगाडी मालकांच्या विचार करून मैदान घेणारा आयोजक म्हणून तुमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन झाला आहे. कसं वाटतंय, नाशिक, बुलढाणा, जळगाव, चाळीसगाव, यवतमाळ या भागातनं बैलगाडी मालक आले ते, सातारा, सांगली या भागातून सुद्धा आले होते.
काय झालं आहे, मी नवीन असल्यामुळे मला काय माहीत नव्हतं की बाबा आपण कशा पद्धतीने नियोजन करावं. माझं भरपूर नियोजन होतं साहेब. मी ज्यावेळेस एक मै म्हणजे काय एक मैदान बघितलं, नंतर फुरसुंगीचं बघितलं, आवर्जून बघितलं, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो उरुळीचं मैदान बघितलं. ही जी मेहनत घेतात ह्यांना कुठंतरी कोणीतरी प्रोत्साहन द्यावं. आता मला सांगा, नितीन आबा असतील, नितीन आबांचा स्वतःचा बैल असेल, पण त्याच्याचबरोबर लोकांसाठी ते कार्य बी करतात, बरोबर. आबा मदने असतील, बरोबर, पैलवान विलास देशमुख असतील, हे किती मेहनत करतात. आज मी वैयक्तिक त्यांना एकच फोन केला होता की तुम्ही, पण त्यांनी लोकांसाठी बाबा ठीक आहे करतात, खूप कष्ट घेतात तो. आजचा विचार केला रात्री तुम्हाला विशेष वाटेल की अगदी या मा पटांगणात माळरानात ही तर माणूसच येणार नाही, तिथं राव गाडी लावून बिंदास लोक झोपली. कुठली जेवायची त्यांना भीती नाही किंवा मला भूक लागली असलं काय नाही, बिंदास झोपली. नंतर मला सचिनचा फोन आला की बाबा असं असं आहे दादा जेवणाचं नियोजन. मग त्याच्यानंतर जेवणाचं नियोजन केलं. अगदी साडे दहा वाजता लोक जेवली, साडे दहा वाजता जेवली आणि सकाळी जाताना खूप त्यांनी मला शाबासकी दिली. साहेब असलं नियोजन नसतं. आम्ही ज्या ज्या ठिकाणी गेलो मला भरपूर करायचं होतं त्यांच्यासाठी. काय असतं, कोण फक्त पैशासाठी बक्षिसासाठी नसतं करत, प्रत्येकाला नाद आहे. अहो कितीतरी एक जणाचं तर काल असं झालं, मी एका उपोषणाला गेलतो, तिथं गेल्यानंतर अशी गोष्ट झाली की मी त्यांच्यापाशी गेल्यानंतर एक असा की त्याच्याकडे पासष्ट म्हशी आहेत, साडेचारशे लिटर दूध जाते त्याचं, त्याला काहीच गरज नाही, पस्तीस एकर बाग आहे ते. पण तो पोरगा जो आहे ना, तो पोरांनी मला स्वतः सांगितलं, दादा तुमचं मैदान बघाय मी उद्या येणार आहे वैयक्तिक, आणि बघायला आलो तर मी पण हा नाद करणार आहे आणि मी पण बैल घेणार आहे. म्हणजे बघा ना, म्हणजे लोकांना आता क्रेज आहे, वेड आहे. आणि अगदी सांगतो, येणाऱ्या पाच वर्षात बैलगाडा शर्यत ही जशी कुस्तीची शर्यत आहे आपली, ज्या पटात कुस्ती कुस्ती आहे आपली, त्या पटात आपली बैलगाडी शर्यत येणार आहे. तरुण वर्ग एवढा एवढा म्हणजे प्रचंड, आता काय सांगायचं तुम्हाला की तो शब्दच मला आठवना, इतका नादिक झाला, म्हणजे अगदी ग्रामीण भागात सांगायचं झाला इतका क्रेज झाली, नादिक झालाय.
क्रेज आली.
आता हा जो माझा का मित्र आहे, कार्यकर्ता असेल, ह्याने राव अक्षर उन्हात इतकं हे केलं, घरी सुद्धा जेवायला जात नव्हते किंवा घरी जेवायला गेली तर उभ्या उभ्या पटकन खायचे आणि पटकन निघून यायचे. म्हणजे मेहनत आहे पोरांची, बक्षीस हा संबंधच नाही. ह्याच्याकडे तर बैल पण नाही, बैल आता पिंटू चव्हाणकडे. बरं त्यातली त्यात आता सचिन म्हणून माझा मित्र आहे, आता मी सारखं सारखंच नाव घेतोय. मी तुम्हाला सांगतो कष्ट काय असतात. सचिन त्याच्याकडे बैल नाही, अगदी मालक कामावून काढणं अशी परिस्थिती. पण दादा तुम्ही बोला, माझ्या मालकांना सांगा, पण राव मला आता सुट्टी घ्यायची. त्याच्या म्हणजे खूप खूप म्हणजे पोरांना ना इतका नाद आहे की पाच वर्षात येणार आहे. म्हणजे मी पहिला आयोजक आयोजक असेल की मी लोकांना सांगतो इथून पुढचं जे मैदान होणार आहे, जे मैदान होतं माझ्यापेक्षा मी जे केले ह्याच्यापेक्षा जबरदस्त असणार आहे आणि खूप मोठे असणार आहे.
दादा आता अं, आता किती अं, दिवसानंतर आता पुढचं मैदान आम्हाला पाहायला मिळेल? पर्व दुसरं किती दिवसांनी असेल?
असं वाटतं की आता पावसाळ्यातच मैदान घ्यावं. आता बिनजोडचं पण आता माझे जे मित्र म्हणतात की दादा तुम्ही बिनजोडचं घ्या, नवीन काहीतरी तालुक्यात नवीन काहीतरी काय असतं. आता मलाच खरं मी सांगतो बिनजोड मला काय माहीत नाही की काय, दोन बैलं पळतात माहिती, तुमचा एक पळतो जोड, माझा एक पळतो, हे मग एवढं माहिती. पण पोरांना म्हणलं की नाही आपण ह्या काय काय या सगळ्या गोष्टी करायच्या नाही. एक गोष्ट आहे ज्याच्यामध्ये तीन वेळा बैल पडतोय, तीन वेळा पळल्यानंतर गटात येतोय, मग सेमी फायनलला येतोय, मग फायनलला येतोय, त्याच्यानंतर त्याचीही मेहनत कामी येते. हे काय आहे म्हणजे आता लोक म्हणतात पैशासाठी जायचं वगैरे वगैरे, कानावर भरपूर येते लोकांना की असं. मला तर का तुम्हाला खोटं बोलत नाही, मी आदल्या दिवशी इतकं घाबरलो होतो की लोकांना वाटलं नाही पैशासाठी. अहो मला प्रवेश फी बी ठेवायची नव्हती, मीच नाही आता माझ्यानंतर पिंटू सांगाल मी प्रवेश फीचं काय म्हणत होतो. मला तर मी सांगतो तुम्हाला, म्हणजे आता मोठेपणा नाही सांगत पण प्रामाणिक मी उत्तर देतोय तुम्हाला, मला बक्षीस खूप मोठं ठेवायचं होतं. आता माझे मित्र सांगते ना, आता मी काय बोललो नाही, प्री प्लॅन नाही किंवा तुमचं माझं ठरलेलं नाही, मला प्रवेश फी बी ठेवायची नव्हती, मला जास्तीत जास्त बैलगाडी पाहिजे होती. पण ज्यावेळेस काल एकोणीस तारखेला माझी एक वाजेपर्यंत एक्केचाळीस गाडी होती, तर मलाच असं वाटत होतं की आता कुठंतरी आपलं नियोजन फसलं. मग मी ह्याला फोन करतो, तुम्हालाही फोन केला, दादा आता काय तुम्ही म्हणले मी अशा अशा मैदानात, मी तुमच्याकडं पंधरा ते वीस मिनिटात मी मैदानावरून आलो, मैदानावरून बाईट देऊ. लोकांनी काही उठवलं किंवा मैदान कॅन्सल झालं असं, मैदानात परमिशनच भेटलं नाहीत, काहीच नाही. मी तर सगळी तयारी मागच्या महिन्यात केली होती, सतरा तारखेपासून आपली बाईट झाली त्यावेळेस परमिशनच्या फाईल्स माझ्या आधीच गेल्या होत्या, सर्व ॲग्रीमेंट झालं, सगळं झालं, सगळं व्यवस्थित करून घेतलं होतं.
मग आता आ- अविनाश भाऊ केसरी पर्व दुसरं किती दिवसांनी बघायला मिळेल?
नाही आता घाई करू नका, लवकरात लवकरच मिळणार होतं तुम्हाला, पण एक वर्षानंतर निश्चितच तुम्हाला ह्याच्यापेक्षा युनिक नवीन अगदी असं की भरपूर असं काहीतरी. आता आल
दरवर्षी दरवर्षी महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांसाठी पर्वणी ठरणारं अविनाश भाऊ केसरी मैदान वासुंदे गावाच्या परिसरात दरवर्षी होणार का?
हा गाव निश्चितच वासुंदे राहण्याचा प्रयत्न करतो मी. आता शेतकरी मग मैदान मिळालं, शेतकरी त्यांनाही असं वाटतं की बाबा आपले क्षेत्र बागायत व्हावं वगैरे व्हावं, त्यामुळे मिळालं हे माझ्यासाठी मी रमेश बाबा सुखमने यांचा खूप आभारी आहे. बरोबर, तसेच गावातली जी प्रतिष्ठित व्यक्ती होती त्यांची खूप आभारी. भाऊ सोनूने पर्व दुसरं होईल तर पण नक्की होईल,
नक्की होईल. मोठं भव्य दिव्य नियोजन पाहायला मिळेल.
ह्याच्यापेक्षा आगळं वेगळं असेल. मग पुढच्या वेळेस असं नियोजन करून ठेवणार आपण अगदी आता तरी महिनाभर, आता तीन चार महिनेच आपण नियोजन करणार आहे की कोणत्या टायमिंगला आपण मैदान घेतलं पाहिजे, कसं मैदान झालं पाहिजे, त्या पद्धतीत आपण पुढच्या वर्षी नक्कीच मोठं काहीतरी करू.
अविनाश भाऊ, तुमच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना एक सुंदर असा आयोजक आणि अतिशय शिस्तबद्ध असं मैदानाचं आयोजन नियोजन करणारा आयोजक भेटलेला आहे. पुढच्या वर्षी नक्की आम्हाला अविनाश भाऊ केसरी पर्व दुसरं बघायला मिळेल. धन्यवाद दादा.
धन्यवाद.